हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. चला तर मग आज मी घेऊन येते नवीन एक रेसिपी तुमच्यासाठी. तर आज मी बनवणार आहे व्हेज कोल्हापुरी. तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा रेसिपीचा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रेम असू द्यात तुमचं. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. व्हेज कोल्हापुरीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, मीडियम चिरलेला आहे हे सर्व व्हेजिटेबल्स, टोमॅटो घेतलेला आहे. इथे मसाल्यासाठी ग्रेव्हीसाठी खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी बारीक चिरलेली मिरची, पनीर घेतलेलं आहे. हा पनीर मसाला आणि हा आहे बटर पनीर मसाला. आणि अजूनही बाकीचे मसाले आपण ॲड करणार आहोत, ते डायरेक्ट दाखवते तुम्हाला. इथे कांदा लसूण मसाला, काळा मसाला, गरम मसाला, हळद आणि हिंग घेतलेला आहे थोडंसं. जर लागत असेल तर तुम्ही यामध्ये गाजर, फ्लावर, फरसबी हे सगळे सगळे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून मी एवढेच हे करते आणि आम्हाला जास्त आवडत नाही ती फ्लावर वगैरे, त्यामुळे मी जेवढे आहे तेवढे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स घेऊ शकता. इकडे ग्रेव्हीसाठी मी कांदा आणि टोमॅटो थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता जो ग्रेव्हीसाठी कांदा टोमॅटो परतून घेतलेलं खोबरं आणि कोथिंबीर हे याचे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून प्युरी बनवून घेणार आहोत. आता इथं आपली प्युरी बनवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम अशी बारीक मस्त प्युरी बनवलेली आहे, ग्राइंड करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. यात बारीक चिरलेली मिरची टाकून घेणार आहोत. व्यवस्थित तडतडली की त्यात सगळे बारीक चिरलेल्या व्हेजिटेबल्स टाकून घेणार आहोत. बघू शकता. पण त्यात घेतलेले सर्व मसाले ॲड करूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. सर्व मसाले ॲड केल्यानंतर ते व्यवस्थित परतून घेऊयात आपण, बघू शकता तुम्ही. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून थोड्या वेळ वाफून देऊयात आपण. आता वाफून घेतल्यानंतर यात आपण प्युरी ॲड करूयात जी ग्रेव्हीसाठी बनवली होती ती.
आणि थोडंसं पाणी ॲड करून सर्व व्हेजिटेबल्स शिजवून घेऊयात. शकता आता आपण यात पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण थोड्या वेळ शिजवून घेऊयात, म्हणजे ग्रेव्ही आटेल थोडीशी. त्यानंतर आपण त्यात पनीर ॲड करूयात. बघू शकता इथे तुम्ही आता आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता आपण यात पनीर मिक्स करूयात आणि हे पण थोडंसं शिजवून देऊयात. वरून बटरचा तडका दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि तरी व्यवस्थित आलेली आहे. चला आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.